ज्याच्यात त्याच्यासाठी कामी येणारी आहे. मग त्यावेळेस नारदजी म्हणतायत, या पृथ्वीचा महिमा मी अनेक जणांकडून श्रवण केला होता, अनेक जणांकडून श्रवण केलाय. कशी आहे पृथ्वी? अहम तो पृथ्वी यातो ज्ञात्वा सर्वोत्तमामिति पुष्करं प्रयागं च काशीं गोदावरी तथा हरिक्षेत्रं कुरुक्षेत्रं श्रीरंग सेतुबंधनम एवमादिषु तीर्थेषु भ्रममाण इतस्ततः. या पृथ्वीचा महिमा ऐकलाय मी आणि त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी पृथ्वीवरती पुष्कर, प्रयाग, काशी, गोदावरी, हरिक्षेत्र, कुरुक्षेत्र असे त्या ठिकाणी तीर्थ त्या ठिकाणी पाहितले आहेत. परंतु ज्या ज्या ठिकाणी मी गेलोय त्या ठिकाणी मला अनाचार पाहायला सापडला. सत्यम नास्ति तपःशौच दयादानम न विद्यते उदरभरणो जीवा वराका कुटभाषिणः. काय सांगतायत? सत्य राहिलं नव्हतं. सत्यम नास्ती, काय झालं? सत्य राहिलं नाही, तप राहिलं नाही, शौच राहिलं नाही, दया राहिली नाही, दान राहिलं नाही. ज्या ज्या तीर्थक्षेत्रामध्ये मी फिरण्यासाठी गेलो ना त्या त्या ठिकाणी अनाचार मला पाहायला सापडला. आणि स्वतःचं पोट भरण्यासाठी हे लोक जीवन जगतायत. जर विचार केला, कुत्रे मांजरं ही त्या ठिकाणी स्वतःचं पोट भरण्यासाठी जीवन जगतायत. आपण कधीतरी एकांतामध्ये येऊन विचार केला पाहिजे, आपलं जीवन कशासाठी आहे? हो, आपलं जीवन कशासाठी आहे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कधीतरी आपल्या मनाला विचारलं पाहिजे. मग त्या ठिकाणी काय झालंय? उदर भरणो जीवा, हे जीव काय करतायत? उदर भरण्यासाठी त्या ठिकाणी जीवन जगतायत. वराका कुटभाषिणः, आणि इतर वेळामध्ये फक्त कूटभाषण करतात. याने असं की कुठेही मला पावित्र्य सापडलं नाही. फक्त आता संसारिक एकच हाव करतायत, ल्यावे खावे बरे असावे सदैव, हेची करी हाव संसारिक. संसारिकाची हाव एवढीच आहे, ल्यावं खावं बरं असावं, गाडी दारात असावी, बंगला चांगला असावा, सून चांगली असावी. पण तुम्हाला सांगतो, जेवढं अनाचारानं कमवाल ना तसे तेवढे नालायक मुलं जन्माला येतात पुढं. हा, जे तुमचं कष्टाचं जरा असेल ना, तर कष्टाचं असेल ना, ते चांगलीच संतती जन्माला येते. बघा, लक्षात घ्या. पुढे त्या ठिकाणी मंदा सुमंदमतयो मंद भाग्यो ह्यपावृत. या ठिकाणी कशी आहेत मुलं, कशी आहेत या कलियुगातली मुलं कशी आहेत? मंद माणसं आहेत. पण मंद असूनही त्या ठिकाणी स्वतः शहाणे असल्याचं आव्हानतात लोक. मंद आहेत, मंदमती आहेत, मंदमतयो मंद भाग्यो, भाग्य पण त्यांचं मंद आहे. असे या कलीमध्ये लोक आहेत. पाखंड निरता संतो विरक्ता स परिग्रहा. त्या ठिकाणी कसे आहेत? पाखंड. पाखंड कशाला म्हणावं? पाकस्य खंड इति पाखंड. पहा त्या ठिकाणी ज्यावेळेस मी साधुसंत पाहितले, साधुसंत ही पाप करणारे या कलियुगामध्ये पाहायला सापडले. नारदजी फिरत फिरत गेले आहेत, नारदजी फिरत फिरत जात आहेत. मोठा त्या ठिकाणी आश्रम पाहितलाय. अरे बढ़िया, इतना बढ़िया आश्रम है, किनका आश्रम है ये? नहीं बोले, ये तो त्यागी बाबा का आश्रम है. या कलियुगामध्ये त्यागी बाबांचे पण मोठे मोठे आश्रम असतील, जे वैराग्यशील म्हणून घेतात ना, असे महात्मे स्वतःला त्यागी म्हणून घेतील, परंतु त्यांची मोठे मोठे आश्रम असतील. या कलीचा महिमा सांगितलं बरं.
पुढे त्या ठिकाणी नारदजी फिरतायत, भ्रमण करत असताना त्या ठिकाणी मोठा आश्रम पाहितलाय आणि गदारोळ आहे त्या ठिकाणी, सारखा किलबिलाट सुरू आहे, सारखी भांडणं चालू आहेत. एवढा मोठा आश्रम पाहिल्यानंतर नारदजी म्हणतायत, अरे भैया ये किसका आश्रम है? ये तो बहुत बढ़िया आश्रम है, इतना इतना शोर, ये कौन शोर कर रहा है इतना? नहीं बोले, ये तो मौनी बाबा का आश्रम है. मौनी बाबा म्हणजे शांती, ज्या ठिकाणी शांत राहतात महात्मे, असा मौनी बाबाचा आश्रम. कलियुगामध्ये एवढ्या गोंधळात पण मौनी बाबाचा आश्रम असू शकतो. कलीचं महात्म्य सांगितलंय. एवढंच नाही, नारदजी पुढे चालतायत, चालता चालता बराच वेळ झालाय आणि अशा वेळेमध्ये एक मोठा आश्रम पाहितलाय. छोटी छोटी मुलं आहेत, छोटी छोटी मुलं आहेत, एवढी छोटी छोटी मुलं आहेत आणि गर्दा गोंधळ करतायत. अरे भैया ये किसके बच्चे हैं? इतने सारे बच्चे हैं, इनको वारिस नहीं क्या? इन्हें संभालने के लिए कोई नहीं क्या? नहीं बोले, ये तो ब्रह्मचारी के बच्चे हैं. म्हणजे कलियुगामध्ये ब्रह्मचारीला पण मुलं असतील. हो, कलियुगामध्ये ब्रह्मचार्यांना देखील मुलं असतील. ये तो ब्रह्मचारी के बच्चे है. हे मी सांगत नाही, भागवत कथा सांगते. म्हणजे एवढा अनाचार करणारी या ठिकाणी महात्मे मंडळी त्या ठिकाणी नारदजींना पाहायला सापडले. या कलीचा प्रादुर्भाव आहे अनाचार. पहा, ऐका कलीचे महिमान, असत्यासी रिधले जन, पापादिती अनुमोदन करीती हेळन संतांची. गीता लोपली गायत्री, चमत्कार सांडिला मंत्री, चमत्कार सांडला मंत्र्यांनी कलियुगामध्ये. आश्वासहित त्या कुमारी विक्रा करीती ब्राह्मण. ब्राह्मण कन्यांचा विक्रय करू लागले. बघा, ब्राह्मणांमध्ये कन्याच नाहीत, मुलीच नाहीत, मग काय करायचं? विकत घ्यायच्या मुली. विक्रय चालू आहे, पैसे देऊन विक्रय. आज आपण काय करतो, ज्यावेळेस कन्यादान करतो, कन्यादान करत असताना कन्येचं पाणी ग्रहण करतात आणि त्यानंतर त्या ठिकाणी आपण त्या जावयाला मानधनही देतो किंवा हुंडा देतो किंवा एक आमच्याकडनं सामग्री म्हणून देतो. आपण त्या मुलीच्या बापाकडनं पैसे घेतोय किंवा आपण त्या मुलीला विकत घेत नाही. परंतु ब्राह्मणामध्ये बघा, त्या ब्राह्मणामध्ये असं आहे, त्यांच्यात मुली कमी आहेत आणि त्यावेळेस मात्र ते विकत घेतात. पैसे हुंडा त्या मुलीला द्यावा लागतो. हुंडा मुलीला देणं म्हणजे काय? विकत घेणं आहे, विक्रय. या ठिकाणी विक्रय सांगितला. आश्वासहित त्या कुवारी विक्रा करीती ब्राह्मण. आहो पुत्र पित्यापाशी, पुत्र स्वतःचा पुत्र आणि पित्याजवळ जातो. बघा, पित्याजवळ जाऊन काय करतो तो? आहो पुत्र पित्यापाशी सेवा घेती सेवकायसी. काय करतात? पित्याजवळ जातो, सेवकासारखी सेवा करून घेतो बापाकडनं. चालू आहे पद्धती. म्हणजे जेवढा अभंग तुकोबारायांनी या ठिकाणी वर्णन करून सांगितलं ना, अगदी फेसोफेस आता या चालू घडामोडीमध्ये सापडतोय.
<clears throat> पुढे त्या ठिकाणी म्हणतात, भार्या भ्रातारासी रंका समान मानिती. स्वतःच्या पत्न्या आपल्या पतीला नोकराप्रमाणे वागणूक देतात. पती हा देव मानला जातो, परंतु त्या ठिकाणी पतीला देव मानत नाही, पतीला चहाची पत्ती करून उकळून पितात, <laughs> नाही का? म्हणजे असं या ठिकाणी कलीचं महात्म्य सांगितलंय. या कलीमध्ये अनाचार आणि अनाचारच आहे. ज्यावेळेस नारदजींनी पाहितलं, जिकडे पाहताल तिकडे त्या ठिकाणी कलीचा अनाचार पाहितलाय. कलीचे दोष पाहता पाहता आता ज्या ठिकाणी मला कुठेतरी समाधान लाभावं या उद्देशाने त्या ठिकाणी नारदजी फिरत आहेत. ज्या ठिकाणी भगवान परमात्म्याने असंख्य लीला केल्या त्या ठिकाणी यमुनेच्या काठावरती वृंदावन ठिकाणी जावं अशी मनामध्ये उत्कंठा निर्माण झाली आणि त्या ठिकाणी यमुनेच्या काठावरती या ठिकाणी नारदजी गेले आहेत. यमुनेच्या तटकावरती गेल्याबरोबर त्या ठिकाणी स्नान संध्या आटोपली आहे. भगवान परमात्म्याने असंख्य केलेल्या लीला नारदजी आठवत आहेत. नारदजी आठवत असताना यमुनेच्या काठावरती एक दृश्य त्यांना पाहायला सापडलंय. एक कुवारिका आहे, मांडीवरती दोन वृद्ध पोहुडलेले आहेत, अवतीभोवती शेकडो स्त्रिया आहेत आणि ती रुदन करतीये. पण पहा, नारदजींनी पाहितलंय, नारदजींनी पाहून परत इग्नोर केलंय. इग्नोर कळालं की तुम्हाला? पाहून न पाहण्यासारखं करणं म्हणजे इग्नोर करणं. काय? पाहून न पाहिल्यासारखं करणं, त्याला इग्नोर करणं म्हणतात इंग्रजीमध्ये. इग्नोर केलंय. इग्नोर केल्याबरोबर नारदजींनी घालेत पुढं जातायत. जात असताना त्या स्त्रीने आवाज दिला, भो भो साधू शनम तिष्ठ मश्चिंतामपि नाशय दर्शनम तव लोकस्य सर्वतः गहरम परम. काय करा? भो भो साधू क्षणम तिष्ठ, हो साधू क्षणभर थांबा, क्षणभर थांबा, क्षणभर थांबल्याने माझ्या दुःखाचं निरसन होईल, माझं दुःखाचं निवारण होईल, असं त्या ठिकाणी बोलतीये. बोलत असताना त्या ठिकाणी कोण आहेस तू? हे साधू क्षणभर थांबा म्हणतीयस, कोण आहेस तू?